तर तुमचं नाव सांगा थोडंसं.
माझं नाव गणेश शंकर निघोट. मी मोरडीमध्ये राहतो, मोरडेवाडीमध्ये. अं, बाजीराव मोरडे यांनी पहिल्यापासून, म्हणजे मी लहान असताना ज्यावेळेस मी दुसरी तिसरी चौथीला जायचा त्यावेळेस रस्त्याचा एवढा गंभीर प्रश्न होता की ज्यावेळेस अं, अं, म्हणजे कोणी रस्ता द्यायला तयार नव्हतं, प्रत्येकाची भांडणं व्हायची. जर कोणी सदस्य व्हायचं, अं, म्हणजे दोन हजार एक दोन साली त्यापासून, तर अं, जो कोणी म्हणजे सदस्य सदस्य व्हायचा ग्रामपंचायतचा तो फक्त तेवढा पुरता बोलायचा, आम्ही तुम्हाला रस्ते देऊ, लाईट देऊ, हे देऊ, ते देऊ, कुणी काहीच दिलं नाही. पण ज्यावेळेस अं, आमचे बाजीराव नाना हे झाले, सदस्य झाले, त्यावेळेस त्यांनी डायरेक्ट रस्त्याला ना जो मध्ये अडवायचा त्याला डायरेक्ट उत्तर द्यायची, हा रस्ता गरजेचा आहे, तो पाहिजेच. त्याच्यामुळे तो मग त्यांचं आमचं म्हणणं एक स्थान तयार झालेलं आहे त्यांचं, की त्यांनी ना प्रत्येक गोष्टीत ज्यावेळेस अं, आम्हाला आमचा प्रश्न कोणता प्रश्न होता आमच्यावर कोणता प्रश्न आलाय आता ज्यावेळेस की आता लाईट नाहीये, रस्ता नाहीये, त्यावेळेस खूप भीती असायची दोन हजार एक दोन साली. तर त्यावेळेस त्यांनी स्वतःच्या हिमतीवर हा रस्ता जो आता दिसतोय ना, हा रस्ता तुम्हाला इकडचा पूर्ण रस्ता, हा रस्ता त्यांनी स्वतःच्या त्यांच्या हिमतीवर केलेला आहे. कोणी त्याचा- प्रत्येकाचा विरोध होता त्यांना की बाबा रस्ता अं, झालाच नाही पाहिजे. तर त्यावेळेस त्यांनी सुरुवात अं, सुरुवातीपासून केली का बाबा आम्ही तुमच्याबरोबर बरोबर तुमचं आहे, तुमचं मत आम्हाला आलं पाहिजे. तर शंभर टक्के आम्ही त्याला मत दिलेलं आहे आणि त्यांनी रस्त्याचं पूर्ण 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 काम त्यांनी केलेलं आहे. आता ह्या लाईटी दिसतात, या कमळावर ज्या लाईटी दिसतात ह्या ह्या स्वतः त्यांनी केल्या त्यांच्या हिमतीवर, कोणी त्याला साथ दिलेली नाही. त्यावेळेस अं, प्रत्येकाचा विरोध होता, त्यांनी त्या विरोधाला प्रत्येकाला उत्तर देऊन त्यांनी हे लाईटी रस्ता हे त्यांच्या हिशोबानं- त्याच्यानुसार झाले. आणि ज्यावेळेस त्यांना कोणती साथ नव्हती त्यावेळेस त्यांनी स- प्रत्येकाचा विरोध पत्करून आम्हाला स- सहकार्य केले. त्याच्यामुळे आता नगरसेवक जर ते झाले तर त्यांचा पूर्ण मंचरांचा फायदा होणार आहे. प्रत्येक जे अं, ज्यांना गरज आहे आता सध्या ज्या याची अं, कोणत्या समस्यांची, तर समस्या तुम्ही जर नानांजवळ गेले तुमचं शंभर टक्के काम होणार म्हणजे होणार, त्यात काय होणार बदल होणार नाही. माझ्या मते तर त्यांचं त्यांना सहकार्य तुमचा असावा, काम त्यांचं खूप चांगलं आहे, त्यांनी प्रत्येक वेळेस आम्हाला सहकार्य केलेलं आहे. नाही त्यांचा कसं आहे, त्यांचा आम्हाला अनुभव पहिल्यापासून आहे, पहिल्यापासून की बाबा ज्यावेळेस अं, म्हणजे कोणते काम असो अडचणीचं, कोणत्या डॉक्टरचं काम असो किंवा कोणत्या ठिकाणचं काम असो, ज्या ठिकाणी कोणाला रात्रीची अडचण समजा काही काही कोणत्या गोष्टीची आली की बाबा कोणाला सिरियस आहे, कोणी दवाखान्यात जायचंय, कोणाला काही गरज आहे गाडीची, त्यांचं सहकार्य पहिल्यापासून आहे. आणि ते आतापर्यंत कधी नाही म्हणले नाही किंवा कोणत्या त्यांचा स्वभाव असा नाही असं कधी काही कोणाला वाईट बोलले नाही किंवा ते त्यांचा स- स्वभाव ठीक आहे तसा, पण ते कधी कोणाला वाईट बोलणार नाही, तुमचं काम परफेक्ट होणार म्हणजे होणार. आणि त्यांनी ज्या वेळेस तुम्हाला मगाशी पण बोललो मी की ज्या वेळेस त्यांना खरी गरज होती लोकांना अं, रस्त्याची, लाईटीची किंवा कोणत्या कामाची, तर त्यांनी त्यावेळेस अं, जे को असं मोठ्या माणसं कुठं बोलत नव्हतं त्यावेळेस ते स्वतः बोललेले. त्याच्यामुळे त्यांचं त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावं. माझं म्हणणं हेच आहे की ते नगरसेवक जर झाले तर त्यांचं अं, शंभर टक्के गावाला फायदा होणार त्यांचा.